LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
आर एच मेडीकेयर या नवीन मेडिकल व्यवसायाच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांना उत्तम सेवा पुरविणार, डॉक्टर कैलास सनमडीकर यांची माहिती. आर एच मेडीकेयर या नवीन मेडिकलच्या माध्यमातून माडग्याळ परिसरातील नागरिकांना दर्जेदार औषध पुरवठा करून उत्तम सेवा करण्याचा निर्धार असून आजकालची जीवनशैली आणि धकाधकीच्या जीवन पद्धतीमुळे समाजातील सर्व वर्गातील लोकांना अनेक गंभीर आजारांच्या विळख्यात ओढलं जाते. या आजारांशी सामना करताना ग्रामीण भागातील लोकांना औषधे सहज व माफक दरात उपलब्ध व्हावीत याकरिता आर एच मेडीकेयर निश्चितच माडग्याळसह परिसरातील नागरिकांना तत्पर राहील असा विश्वास डॉक्टर कैलास सनमडीकर यांनी माडग्याळ येथील आर एच मेडीकेयर या मेडिकलच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून लोकनियुक्त सरपंच सौ अनिता माळी तर प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच बाळासू सावंत उपस्थित होते. आर एच मेडिकेअरचे उद्घाटन सरपंच सौ अनिता माळी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर सनमडीकर म्हणाले, जत पूर्व भागातील माडग्याळसह ग्रामीण भागातील लोकांविषयी तळमळ असल्यामुळेच संजीवनी हॉस्पिटलमध्ये आर एच मेडिकेअरच्या माध्यमातून दर्जेदार व उत्तम सेवा देणार असून या सेवेत आम्ही कधीही कमी पडणार नाही असा आत्मविश्वास डॉक्टर कैलास सनमडीकर यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केलाय. यावेळी ग्रामपंचायत सदस्य शिवानंद हक्के, पिराप्पा कांबळे, विठ्ठल निकम, डॉक्टर हरीश माने, डॉक्टर श्रीकांत मलाबादी, डॉक्टर शेखर हिटी, डॉक्टर कावेरी चौगुले, डॉक्टर भीमान्ना माळी, डॉक्टर महादेव जाधव, डॉक्टर चिदानंद सुतार, काँग्रेसचे नेते वनाप्पा माळी, सोसायटी चेअरमन प्रदीप करगणीकर यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.